जय महाराष्ट्र मित्रांनो, बातमी थेट येते कोकणातून. कोकणात शिंदे गटाचे नेते आणि माजी मंत्री रामदास कदम यांना जोरदार धक्का. त्यांचे पुत्र आणि सध्या मंत्री असलेले योगेश कदम यांना सुद्धा जोरदार धक्का बसलेला आहे. कोकणात राजकीय भूकंप, रामदास कदम यांचा पुन्हा एकदा दारुण पराभव, ठाकरेंचा शिलेदार हा विजयी झालेला आहे. कोकणच्या राजकारणात मोठी उलथापालथ घडवून आणणाऱ्या निकालाने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. ज्येष्ठ नेते असलेले रामदास कदम यांना अनपेक्षित आणि दारुण पराभवाचा सामना करावा लागलेला आहे आणि या निवडणुकीमध्ये सुपडा साफ झालेला आहे. इतकेच नव्हे तर त्यांच्या पुत्रालाही मतदारांनी नाकारलेले या ठिकाणी दिसत आहे. त्यांनी कितीही गाजावाजा केला आणि सांगितलं की आमचीच सत्ता कोकणात, रत्नागिरी जिल्ह्यात आणि पूर्ण कोकणात आहे, तरीही जनतेने त्यांना का नाकारले आणि कोणती निवडणूक होती सविस्तर आपण बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर आपण बघणार आहोत की नेमकं काय झालेलं आहे. ठाकरे गटाचे निष्ठावंत शिलेदार म्हणून ओळखले जाणारे आणि रामदास कदम यांना दोन हात करणारे, या निवडणुकीमध्ये त्यांचा दारुण पराभव करणारे मिलिंद नार्वेकर यांनी मोठ्या दिमाखात विजय मिळवलेला आहे. यामध्ये रामदास कदम यांना जोरदार धक्का बसलेला आहे. डॉक्टर बाळासाहेब सावंत कृषी कोकण कृषी विद्यापीठाच्या या महत्त्वाच्या निवडणुकीमध्ये शिंदे गटाचा दारुण पराभव झालेला आहे आणि ठाकरेंच्या शिलेदाराने जोमात अशी एंट्री केलेली आहे. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाच्या कार्यकारी परिषदेची महत्त्वाची निवडणूक होती. ही निवडणूक केवळ एका विद्यापीठाच्या कार्यकारी परिषदेपुरती मर्यादित नसून कोकणातील शिवसेना राजकारणातील बदलते समीकरण आणि मतदारांच्या मनातील संदेश अधोरेखित करणारी ठरली आहे. कोकणातील लढत का ठरली प्रतिष्ठेची? कारण कोकण कृषी विद्यापीठाची कार्यकारी परिषद ही संस्थेच्या धोरणात्मक निर्णयासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. शिक्षण, संशोधन, कृषी विस्तार, सेवा आणि प्रशासनिक निर्णयावर या परिषदेचा प्रभाव असतो. त्यामुळे या निवडणुकीकडे केवळ शैक्षणिक संस्थेच्या दृष्टीने नव्हे तर राजकीय शक्ती प्रदर्शनाच्या दृष्टीनेही पाहिले जात होते. रामदास कदम यांच्यासाठी ही लढत प्रतिष्ठेची होती. कोकण हा त्यांचा बालेकिल्ला ते मानले जातात. अनेक वर्षे त्यांनी या भागात संघटना उभी केली, स्थानिक पातळीवर प्रभाव निर्माण केला. परंतु यावेळी मतदारांनी वेगळाच कौल दिला. मतदारांनी दिला बदलाचा संदेश. या निवडणुकीत ग्रामीण भागातील प्रतिनिधी, कृषी तज्ज्ञ आणि विविध घटकांचे प्रतिनिधी मतदान करत होते. सूत्रांच्या माहितीनुसार मतदारांमध्ये असंतोषाची लाट होती. स्थानिक पातळीवर संवादाचा अभाव, कार्यकर्त्यांशी दुरावा आणि संघटनात्मक तणाव याचा परिणाम मतदानावर झाल्याची चर्चा आहे.
रामदास कदम यांच्या शिलेदारांचा पराभव हा केवळ व्यक्तीचा पराभव नसून त्यांच्या गटाचा प्रभावाला बसलेला मोठा धक्का मानला जात आहे. त्यांच्या पुत्रालाही मतदारांनी नाकारल्याने हा संदेश अधिकच पूर्ण कोकणामध्ये स्पष्ट झाला. वंश परंपरागत राजकारणाला नकार दिला. ठाकरेंचे शिलेदार आणि विश्वासू असलेले मिलिंद नार्वेकर यांची ओळख ठाकरे परिवाराच्या निकटवर्ती आणि संघटन कौशल्य असलेले नेते अशी केली जाते. त्यांनी शांतपणे रणनीतीपूर्वक प्रचार केला, स्थानिक पातळीवर संवाद साधला, मतदाराच्या समस्या ऐकल्या आणि विकासाभिमुख दृष्टिकोन मांडला. त्यांच्या विजयामुळे ठाकरे गटात जल्लोषाचे वातावरण आहे. अनेक कार्यकर्त्यांनी हा विजय निष्ठेचा विजय म्हणून संबोधला. विशेष म्हणजे कोकणसारख्या भागात मिळालेला हा विजय आगामी राजकीय समीकरणावर परिणाम ठरू शकतो. कोकण हा अगोदर ठाकरेंचा बालेकिल्ला मानला जायचा. तिथे सर्व आमदार खासदार हे ठाकरेंचे असायचे. परंतु दोन शिवसेनेत फूट झाल्यानंतर तसेच नारायण राणे यांची हकालपट्टी झाल्यानंतर शिवसेनेचं तिथली ताकद कमी झाली होती. मात्र आता हळूहळू ठाकरेंचे शिलेदार प्रत्येक निवडणुकीमध्ये जिंकले जात आहेत. ज्या काही नगरपंचायत, नगर परिषद आणि पंचायत समिती, जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा ठाकरेंच्या शिलेदारांनी चांगलं कार्य केल्याने आता हळूहळू कोकण हा ठाकरेंचा बालेकिल्ला होत आहे. त्यामुळे आता महाराष्ट्रात शिवसेनेतील फुटीनंतर कोकणात संवेदनशील भाग ठरला होता. दोन्ही गटाकडून येथे ताकद आजमावली जात आहे. या पार्श्वभूमीवर झालेली ही निवडणूक म्हणजे एक प्रकारची सेमीफायनल मानली जात होती. रामदास कदम हे त्यांच्या गटाशी जोडलेले एक प्रमुख चेहरे मानले जातात, तर मिलिंद नार्वेकर हे ठाकरे गटाचे विश्वासू म्हणून ओळखले जातात. त्यामुळे या निकालाला प्रतिकात्मक महत्त्व प्राप्त झाले आहे. कार्यकर्त्यांची प्रतिक्रिया. निकाल जाहीर होताच कोकणात विविध ठिकाणी कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. ढोल, ताशे, फटाके आणि मिठाई वाटप करून विजयाचा आनंद व्यक्त करण्यात आला. सोशल मीडियावरही कोकणात ठाकरेंचा झेंडा अशी घोषणा असा ट्रेंड होता. दुसरीकडे रामदास कदम समर्थकांमध्ये निराशा पसरली आहे. काहींनी आत्मपरीक्षणाची गरज व्यक्त केली, तर काहींनी संघटनात्मक बदलाची मागणी केली. पुढील राजकीय परिणाम काय होणार ते आपण बघूया. कोकणातील यामध्ये रामदास कदमांना धक्का बसल्यानंतर आता तिथे काय होणार? या पराभवानंतर कोकणातील नेतृत्वात फेरबदल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ठाकरेंच्या शिलेदारांचा आत्मविश्वास वाढलेला आहे. हा विजय ठाकरे गटासाठी मनोबल वाढवणारा ठरला आहे. आगामी स्थानिक निवडणुकांवर या निकालाचा परिणाम होणार असून तो पुढील निवडणुकीमध्ये सुद्धा दिसू शकतो. वंश परंपरागत राजकारणावर प्रश्नचिन्ह निर्माण केलेला आहे. मतदारांनी स्पष्ट संदेश दिला आहे की कामगिरी महत्त्वाची, आडनाव नव्हे. कृषी विद्यापीठासाठी काय बदल होणार? कार्यकारी परिषदेवर निवड झाल्यानंतर मिलिंद नार्वेकर यांनी कृषी संशोधन, शेतकरी प्रशिक्षण आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रसार यावर भर देण्याचे संकेत दिले आहेत. आणि तसं त्यांनी तेथील प्र लोकप्रतिनिधींना सुद्धा सांगितलं होतं.
कोकणातील भात, आंबा, काजू आणि मत्स्य व्यवसाय क्षेत्रासाठी नवीन धोरणे आखण्याची सुद्धा अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. रामदास कदम यांचा हा पराभव त्यांच्या जिव्हारी लागला आहे, तर मिलिंद नार्वेकर यांचा हा विजय कोकणातील राजकीय समीकरणामध्ये मोठा टर्निंग पॉईंट मानला जातो. मतदारांनी बदलाची इच्छा व्यक्त केली आहे. हा निकाल केवळ एका परिषदेची निवड नाही, तर कोकणातील सत्ता समीकरणांचा नवा अध्याय आहे. आगामी काळात या निकालाचे पडसाद राज्याच्या व्यापक राजकारणात उमटण्याची शक्यता नाकारता येत नाही. कोकणाने दिलेला हा संदेश आता सर्वच पक्षासाठी आत्मपरीक्षणाचा विषय ठरणार आहे. त्यामुळेच गेल्या काही दिवसापासून या निवडणुकीची अनेकजण वाट बघत होते आणि या निवडणुकीमध्ये ठाकरेंचे शिलेदार जिंकणार की राणे आणि रामदास कदम यांचे शिलेदार जिंकणार याकडे लक्ष लागलेलं असतानाच मिलिंद नार्वेकर यांचे सर्वच पक्षात चांगले संबंध असून ते या निवडणुकीमध्ये आहेत, तर निवडणुकीचं काय होणार हे अगोदरच स्पष्ट झालं होतं. मात्र तेथे रामदास कदम आणि नारायण राणे यांची ताकद असल्याने यामध्ये त्यांचा पराभवसुद्धा होऊ शकतो. परंतु मिलिंद नार्वेकर यांनी यामध्ये दिमाखात विजय मिळवत डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाच्या कार्यकारी परिषदेवर त्यांची महत्त्वाची निवड ही झालेली आहे. ही निवडणूक केवळ एका विद्यापीठाच्या कार्यकारी परिषदेपुरती मर्यादित नस नव्हती. त्यामध्ये ठाकरेंचं जे काय शिलेदार आहे त्यांचा विजय झाला पाहिजे असं मनोमन अनेक शिवसैनिकांना वाटत होतं आणि त्याचीच वाट बघत आज जो निकाल आला त्यामध्ये नार्वेकर यांची निवड झाली आणि शिवसैनिकांच्या मेहनतीचं जे काय ते फळ मिळालं आणि रामदास कदम आणि नारायण राणे यांचा हा पराभव झाल्याने शिवसैनिकांनी गुलाल उधळून विजयोत्सव साजरा केला. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? रामदास कदम आणि नारायण राणे यांचा पराभव हा शिवसैनिकांसाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे. यापुढेही कोकणात हा ठाकरेंचाच विजय होईल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.